नमस्कार, Anita Chavan रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बेसन भेंडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. रेसिपी शेवटपर्यंत पहा. अगदी घरच्या साहित्यामध्ये आपण ही बेसन भेंडी बनवणार आहोत. आपण वेगवेगळ्या पद्धतीची भेंडीची भाजी खातो, पण बेसन भेंडी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, चवीला खूप छान लागते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. बेसन भेंडी बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊया. बेसन भेंडी बनवण्यासाठी ते मी पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. भेंडी अशी ही कोवळीच आपण घेणार आहोत. बेसन पीठ लागेल, जिरे, मीठ, तिखट, लसूण आणि उभट चिरलेले 2 मध्यम आकाराचे कांदे. सर्वात प्रथम आपण भेंडीचा मागचा पुढचा भाग कट करून घेऊया आणि भेंडीचे असे 2 भाग करायचे आणि मधून असे याला छेद द्यायचे. अशा पद्धतीने आपण ही भेंडी कट करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता, अशी या पद्धतीने आपण ही भेंडी कट करून घेणार आहोत. आता या सर्व भेंड्या आपण अशा कट करून घेऊया. आता आपली भेंडी कट करून झालेली आहे. गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. यामध्ये 2 मोठे चमचे आपण तेल घालणार आहोत. तेल चांगलं तापल्यानंतर यामध्ये आपण फोडणीसाठी जिरे घालणार आहोत. त्यानंतर खलबत्त्यामध्ये बारीक केलेला लसूण घालणार आहोत आणि उभट चिरलेला कांदा आपण घालणार आहोत. कांदा थोडासा परतल्यानंतर यामध्ये आपण चिरलेली भेंडी घालणार आहोत. असे या पद्धतीने आपण भेंडीचे काप करून घेणार आहोत. 2-3 मिनिटे असे हे कांद्यासोबत असे हे परतून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील.
2-3 मिनिटे अशी भेंडी परतून घ्यायची. त्यानंतर यामध्ये 2 चमचे लाल तिखट घालणार आहोत. इथे मी कोल्हापुरी कांदा लसूण वापरलेला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं. तुम्ही जर इथे मिरची पावडरचा वापर करणार असाल तर त्यामध्ये पाव चमचा तुम्ही गरम मसाला घाला. 4 चमचे बेसन पीठ घालणार आहोत. चांगलं असं परतून घ्यायचं. सर्व मसाला त्या भेंडीला लागला पाहिजे आणि 5 मिनिटं असं आपण हे बारीक गॅसवरती झाकून ठेवणार आहोत. याला वाफ आल्यानंतर भेंडी आपली तयार झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. तुम्ही पाहू शकता इथे किती छान भेंडी तयार झालेली आहे. अगदी पटकन होते ही भेंडी. ही आपण चपाती भाकरीसोबत खाऊ शकतो. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. मग कशी वाटली तुम्हाला बेसन भेंडीची रेसिपी? आवडली तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू आपण अशा साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.